स्वयंभू कुर्ली संघाचा योगेश, गांगवाडी या संघाचा फलंदाज स्ट्राईकला असेल तर शुभम, नॉन स्ट्राईकला बंडू भालेकर. मेगा फायनल महा अंतिम मुकाबला सुरू होतोय. पहिला चेंडू पाहूया. पहिल्या चेंडूवर या ठिकाणी डिक्लेअर स्वरूपात एक धाव मिळवतोय तो शुभम आणि स्वतःचा आणि संघाचं खातं खोलतोय. धाव संख्या होते ती 1. दुसरा चेंडू या ठिकाणी सुरेख क्षेत्ररक्षण पाहायला मिळतंय.
पुढे धावता येत बघ.
चेंडू जातोय निर्धाव.
आडव मस्त.
सुरेख क्षेत्ररक्षण स्वतःच्याच गोलंदाजीवर आपल्याला पाहायला मिळते ते
मस्त जाऊ दे.
योगेश कडून. पुन्हा एकदा सज्ज होतोय. षटकातील पुढील चेंडू पाहूया.
आडव मस्त.
सुरेख क्षेत्ररक्षण या ठिकाणी खरोखरच स्वयंभू कुर्ली संघ.
बॉलाकडे बघितलं. दोन सोडा गावतलो.
या चेंडूवर एक धाव डिक्लेअर स्वरूपात मिळवतोय तो शुभम. धावसंख्या होते ती 2. पहिल्या षटकातील शेवटचा चेंडू, एक डिक्लेअर धाव. पहिलं षटक या ठिकाणी संपतंय. पहिल्या षटकाखेरीज गांगोवाडी संघाची धावसंख्या होते ती 3. सुरेख गोलंदाजी पाहायला मिळाली योगेश कडून. आता मात्र वैयक्तिक पहिलं आणि कुर्ली संघाकडून दुसरं षटक घेऊन गोलंदाजी मार्कवर गोलंदाज आहे तो अक्षय पाटील आणि स्ट्राईकला प्रथमच आपल्याला पाहायला मिळेल बंडू भालेकर. एक नावाजलेला फलंदाज, छोटा पॅकेट बडा धमाका, क्षमता पुरेपूर आहे. पाहूया मैदानावर सिद्ध करून दाखवतो का. पुन्हा एकदा बऱ्याच वेळा सिद्ध करून दाखवलेला आहे बंडू भालेकरने. अक्षय हा सुद्धा एक उत्कृष्ट गोलंदाज आहे. चांगला सामना आपल्याला इथे पाहायला मिळेल. पहिला चेंडू सुरेख गोलंदाजी, अपील केले जाते पंचांकडे. पंच अतिशय दक्ष, अपील फेटाळले जाते. दरम्यान एक चेंडू निर्धाव मात्र जातोय. छोटासा विकेट किपर सुद्धा सुरेख विकेट किपिंगचा नमुना दाखवतो. या चेंडूवर टॅपचा फटका, चेंडू योगेश हातात, निर्धाव चेंडू. सुरेख गोलंदाजी आतापर्यंत अक्षयकडून सुद्धा पाहायला मिळते आपल्याला. 2 चेंडू सलग निर्धाव टाकतो. तिसरा चेंडू या ठिकाणी पुढे मारण्याचा प्रयत्न, एक डिक्लर धाव या चेंडूवर मिळते. धावसंख्येत 1 ने भर, धावसंख्या होते ती 4. महाअंतिम मुकाबला स्वयंभू कुर्ली वर्सेस गांगवाडी अ. गडगेसखल कला क्रीडा मंडळ आयोजित भव्य खुल्या नाईट अंडरआर्म क्रिकेट स्पर्धा. धावचीची संधी, एक धाव या ठिकाणी मात्र मिळवली जाते. धावसंख्या होते ती 5.
टाळ्या वाजवल्या मी.
4 चेंडू. पुढील चेंडू इथे मात्र बंडू भालेकर बाद होत आहेत. धक्का बसतोय. धावसंख्या आहे ती 5. एक विस्फोटक फलंदाज निश्चितच पाहूया. अक्षय पुन्हा एकदा सज्ज होतोय. षटकातील पुढील चेंडू सुरेख चेंडू या ठिकाणी निर्धाव चेंडू जातोय. षटकाची सांगता 2 षटकाअखेरीस गांगवाडी संघाची धावसंख्या होते ती 5. 1 गडी बाद 5 अशी धावसंख्या शेवट. त्यामुळे हे षटक एक हाणामारीचं षटक असेल. निश्चित जास्तीत जास्त धावा बनवण्याचा प्रयत्न असेल तो शुभम आणि साहिलचा. पाहूया वैयक्तिक पहिला आणि संघासाठी तिसरं षटक घेऊन गोलंदाजी मार्कवर गोलंदाज सज्ज होतोय गोलंदाजी करण्यासाठी. पहिला चेंडू शुभम सुरेख फटका, मात्र तितकंच सुरेख क्षेत्ररक्षण या ठिकाणी योगेश. खरोखरच योगेश तिन्ही क्षेत्रामध्ये चांगली कामगिरी करतोय. या चेंडूवर मात्र एक डिक्लेअर स्वरूपात धाव मिळते. धाव संख्या होते ती 6. जेवढ्या धावा वाचवल्या जातील तेवढ्याच धावांचा पाठलाग कमी करावा लागेल तो कुर्ली संघाला. त्यामुळे प्रत्येक धाव महत्वाची असेल अर्थात दोन्ही संघासाठी. पुन्हा एकदा षटकातील पुढील चेंडू पुढे येऊन मारण्याचा प्रयत्न, सुरेख प्रयत्न. आता मात्र खणखणीत चौकार पाहायला मिळतो आपल्याला शुभमच्या बॅटमधून. धावसंख्या होते ती 10. धावसंख्या 10. सुरेख फलंदाजी शुभमची. महाअंतिम मुकाबला. टॅपचा फटका, इथे मात्र चेंडू निर्धाव जातोय. 4 चेंडूंचा खेळ होतोय, 2 चेंडूंचा खेळ बाकी. धावसंख्या आहे ती 10.
बाईसारख्या मांदा व्हायलाच राहू.
निश्चितच सुरेख गोलंदाजीचं प्रदर्शन आतापर्यंत तरी आपल्याला पाहायला मिळतंय.
थांबा रांडीच्या खुर्ची मोडशील.
कुर्ली संघाच्या गोलंदाजांकडून तितकं सुरेख क्षेत्ररक्षणही पाहायला मिळतंय आणि त्यामुळेच गांगवाडीसारख्या बलाढ्य संघाला 10 धावापर्यंत रोखू शकताय.
रांडीच्या खुर्ची मोडशील लावून.
तिथे चेंडू खेळण्यासाठी येतोय शुभम सावंत. पाहूया धावसंख्या आहे ती 10.
थांब हा.
टॅपचा फटका, चेंडू निर्धाव जातोय. षटक स्ट्राईकला असेल तो अक्षय पाटील. पहिला चेंडू सुरेख चेंडू, निर्धाव चेंडू. नॉन स्ट्राईकला असेल तो योगेश. दुसरा चेंडू वाईड चेंडू या ठिकाणी अवांतर धावेने संघाचं खातं खोललं जात आहे. पुढील चेंडू नागेशाचा. हा चेंडू पाहूया, वाईड घोषित केला जातोय पंचांकडून. सलग 2 वाईड. षटकातील पुढील चेंडू हा सुद्धा वाईड चेंडू. आता मात्र विजयासाठी 8 धावांची आवश्यकता असेल.
2 डिक्लेअर स्वरूपात धाव मिळतोय तो अक्षय. धावसंख्या होते ती 5. विजयासाठी केवळ 6 धावांची आवश्यकता असेल आता. सुरेख चेंडू, चांगला चेंडू होता.
वाचला जरा ती वाचलं.
पुढील चेंडू पाहूया. एक धाव डिक्लेअर स्वरूपात. धावसंख्या होते ती 6. 5 धावांची आवश्यकता. 4. सुरेख चेंडू या ठिकाणी. शेवटचा चेंडू षटकातील पाहूया. षटक संपतोय. पहिल्या षटकाखेरीस स्वयंभू संघाची धावसंख्या होते ती 6. विजयासाठी 12 चेंडू आणि 5 धावांची आवश्यकता असेल आता.
आपलं अरे मारतो बाहेर मारतो.
योगेशची आतापर्यंत स्पर्धेतील कामगिरी पाहिली तर निश्चितच 2 चेंडूमध्ये सामना संपवायची क्षमता असणारा योगेश. पाहूया इथे सिंगल घेईल की चौकार मारेल. मात्र या ठिकाणी योगेश बाद होतोय अंतिम सामन्यामध्ये.
काय रे म्हणलं काय कानात सांगलं का रे?
1 गडी बाद 6 अशी धावसंख्या. विजयासाठी अजूनही 5 धावांची आवश्यकता असेल. पाहूया. वाईड चेंडू. विजयासाठी केवळ 4 धावांची आवश्यकता आता.
बॅटने मारून दे ना.
एक धाव डिक्लेअर स्वरूपात 3 धावांची आवश्यकता विजयासाठी.
चार हे चार बायचे. हे नो आता तो. नाही रे नाही रे.
नाही ना, 3 धावांची आवश्यकता. तुमचा खेळ होतोय. सुरेख या ठिकाणी क्षेत्ररक्षण. निश्चितच सामना रंगतदार. पाहूया.
धाव एक धाव एक धाव.
षटक संपतोय आता मात्र सामना निश्चित एक रंगतदार लढत आपल्याला पाहायला मिळेल.
ढकलून दे जरा बाहेर ग्राउंडच्या.
साहिल पवार
काय आपट्ट लाईन.
एक डिक्लेअर धाव पहिल्या चेंडूवर. आता मात्र विजयासाठी 5 चेंडू आणि 2 धावांची आवश्यकता असेल.
बॉयलर बॉयलर. ए शुभम, हय हय हय. ए स्वप्न असोय, तू मारून दे तिकडे बाउंड्री. मागे जरा असोय. हा बस टाक पुढे.
5 चेंडू 2 धावांची आवश्यकता. एक डिक्लेअर धाव. विजयासाठी केवळ एका धावेची आवश्यकता.
आणि इकडे जागा अडूक बॉल.
पाहूया.
याचबरोबर या ठिकाणी कुर्ली संघ विजय होतो. हार्दिक अभिनंदन. तर उपविजेता संघ संघ ठरतोय गांगोवाडी अ. दोन्ही संघातील खेळाडूंना.